तर मंडळी, ही दृश्य आहेत नेवासा तालुक्यातील जैनपूर या गावामधले. जैनपूर या गावामध्ये आज सकाळी सात वाजता नेवासा तालुक्यातल्या जैनपूर या गावामध्ये आज सकाळी सात वाजता हे पाणी पोहोचलं आहे आणि हे पाणी पाणी आता पैठणच्या जायकवाडी धरणाकडे जातानाची ही ह्या पाण्याची वाटचाल आहे.
वाळू द्या कशी भगरे. अरे अंदे काय आपला पाईप पाईप तुट जाएगो.
एक आनंददायी हा क्षण आहे. पैठणचा धरणाकडे आता नेवासा भागातून पाणी पुढे जातानाची ही विलोभनीय दृश्य आपण पाहतो आहोत. जैनपूर या गावातील काही मंडळींनी हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केला आणि हे पाणी पुढे जाताना आपण बघतो आहोत. अतिशय सुखावणारी ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. जायकवाडी धरणाकडे आता पाण्याचा ओघ वाढतो आहे.
पाणी कशी भागणार वाला का आमच्या अबे खड्डा में
हा वाढणारा ओघ निश्चितच मराठवाड्याच्या दुष्काळग्रस्त भागांसाठी एक संजीवनी देणारा ठरू शकतो. तर हे येणारं पाणी जे आहे या पाण्यामध्ये स्थानिक गावकरी हे या पाण्याचा आनंद घेताना आपल्याला या ठिकाणी दिसतात.
देखो पाणी.
परंतु पाणी हे जीव घेणं देखील ठरू शकतं.
अरे पाणी काटाय वाला की कसे
अशा पद्धतीच्या रिस्की गोष्टी आपण करू नये. पाण्याचा हा प्रवाह तुमच्या जीवावर देखील बेतू शकतो. सावधान राहून आपण अशा पद्धतीचे कृत्य न करता एक सावधानतेचा इशारा आपण दिलेला असतो आणि तो इशारा आपण पाळायचा असतो.
अपने के ऊपर सीधे भग जा गई.
त्यामुळे
अरे कशी भागात भागणार नाही आला काय कशी.
आपण सावध राहून या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, हेच या निमित्ताने सांगणं आहे. परंतु एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आता जायकवाडी धरणाच्या दिशेने विविध प्रकल्पामधनं पाणी हे जायकवाडी धरणाच्या दिशेने जातानाची ही विलोभनीय दृश्य आपण पाहतो आहोत.
अरे आपला टंप काय काय पाणी में
मंडळी, जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस या मागील काही दिवसांमध्ये झाला आहे. बहुतांश जायकवाडी धरणाच्या वरची जी धरणं आहेत, मग नंदूर माधमेश्वर असेल, गंगापूर असेल, अशी धरणं ही बऱ्यापैकी भरतानाची दृश्य समोर येत आहेत.
अरे पाणी आपल्या अंग भगलं डायरेक्ट आपल्या अंग
त्याची आकडेवारी समोर यायला लागलेली आहे आणि त्यानंतर आता या धरणांमधनं पाण्याचा विसर्ग हा केला जातोय आणि त्या विसर्गानंतर आता हे पाणी जायकवाडीच्या दिशेने जातानाची हे दृश्य आपण या माध्यमातनं बघतो आहोत.
पाणी कसं भगत
स्थानिक गावकरी मंडळी या पाण्याचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत आणि हे पाणी आता मराठवाड्याच्या दुष्काळग्रस्त भागांकडे जातानाची ही सुखावणारी दृश्य आहेत.
अरे आपके खड्डा में मत घुसो.
मंडळी, पैठण पाणी संघर्ष समिती ही अंबड तालुक्यामध्ये स्थापन झाली. त्यामध्ये मुख्यत्वे रोहिलागड, जामखेड, ताड हदगाव, पारनेर या सर्कलच्या शेतकऱ्यांच्या वतीने एक संघर्ष उभा केला जातोय. पैठणचं पाणी हे नांदेडपर्यंत जातं, परंतु धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या अंबड तालुक्यातील रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताड हदगाव या सर्कलच्या शेतकऱ्यांच्या समोर उभी ठाकलेली आहे.
ये गबळ में है ना बकरा हजार चालू ये देखो ते कसं बघ पाणी हे कसं टॅम काढायला किती तू समजत नाही एकदा पाणी हे होईल.
अवघ्या काही किलोमीटर अंतरापर्यंत आलेली
अय अय अरे बेद बोल गए.
जलसिंचन उपसा योजना किंवा तशा योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून त्या भागांना मिळणारं पाणी हे पुढे कार्यान्वित करावं, हे पाणी कुठपर्यंत पाठवावं यासाठी ही समिती प्रयत्नशील आहे.
पण तू कडा देख ना, आपलं आपलं पाईप काढ लगे उतरा तो दिसता एकदम
काही दिवसांपूर्वी vidhansabha निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर बदनापूर vidhansabha मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी
वाळू म्हणजे खड्डा भाव आपल्या इथे गाठा किती पाणी उद्या उते देख उते देख उते देख कसं बघ
अधिवेशनाच्या वेळेस जलसंपदा मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं होतं की एक्सप्रेस कालव्याद्वारे रोहिलागड, त्याचबरोबर पारनेर, जामखेड, ताड हदगाव या सर्कलमधील मंडळींना, शेतकऱ्यांना ते पाणी देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी ही एक्सप्रेस कॅनलद्वारे पाणी देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली होती.
उद्या खंगळच नाही बघ डायरेक्ट वाळू देख फिर उते धोतर खराच मला का रसकान जाईल तर
आणि पैठण पाणी संघर्ष समिती जी कार्यान्वित झालेली आहे त्या समितीच्या माध्यमातून पैठणचं पाणी हे आमच्या हक्काचं पाणी आहे आणि ते पाणी आम्हाला मिळायला पाहिजे यासाठी आता संघर्ष उभा केला जातोय.
पीछे चला ये पीछे पाणी. ए ओ नीलेश उतर कर
तर ही सुखावणारी दृश्य आहेत नेवासामधली, परंतु अंबड तालुका हा आणखी देखील दुष्काळग्रस्तच आहे.
आज के मेलो पहिल्यांदा लावी पाणी देख.